अति पावसामुळे चंदगड तालुक्यात भात शेती संकटात. तरव्याअभावी शेवटच्या टप्प्यात शेतकऱ्यांची सुरू आहे धावपळ. शेवटच्या पर्यायावर भरवसा ठेवून शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू.
मे महिन्यापासून सुरू झालेल्या अतिपावसामुळे चंदगड तालुक्यातील भातशेती मोठ्या संकटात आली आहे. विक्रमी 580 मिमी पावसामुळे शेतजमीन पूर्णपणे भिजून गेल्याने अनेक ठिकाणी पेरलेले भात बियाणे उगवलेच नाहीत, तर काही ठिकाणी उगवण झाली असली तरी ती केवळ 50 ते 60% मर्यादित राहिली आहे. परिणामी भात रोप लावणीच्या शेवटच्या टप्प्यात तरव्यांसाठी शेतकऱ्यांची प्रचंड धावपळ सुरू झाली आहे. तरवे सहज उपलब्ध होत नसल्याने गडहिंग्लज आजरा परिसरातून तरवे मागवले जात असून प्रत्येक पेंडीसाठी 15 ते 20 रुपये दर द्यावा लागत आहे. याशिवाय वाहतूक खर्च, वेळेचा अपव्यय आणि वाढत्या मजुरीमुळे शेतकऱ्यांवर दुहेरी आर्थिक भार येत आहे. लग्नाला 20 आणि वाजंत्र्यांना 30 अशी स्थिती शेतकऱ्याची झाली आहे. तरीही शेती पडून राहिली नाही पाहिजे या निर्धाराने शेतकरी रोप लावणीसाठी आटापिटा करत आहेत. मेच्या मध्यापासून सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे मृग नक्षत्राच्या अगोदरच जमिनी ओलसर झाल्या होत्या. त्यातूनच जून महिन्यात कानूर परिसरात 2 वेळा महापुराचा फटका बसल्याने हव्या त्या जातीचे भात तरवे उपलब्ध करणेही अशक्य झाले आहे. अनेक शेतकरी आर्थिक अडचणीमुळे तरवे खरेदीची प्रतीक्षा करत आहेत, तर काही जण नक्षत्र ओसंडून गेल्यावर माळावरील मळाक पेरणी करण्याच्या तयारीत आहेत. मात्र या पद्धतीसाठी पुन्हा पावसाची आवश्यकता असल्याने पुढील हवामान कसे असेल यावरच भातशेतीचे यश अवलंबून राहणार आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीतही शेतकरी मात्र शेती टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. लावणीपासून ते मळणीपर्यंतचा खर्च आणि नफा याचा हिशोब बसत नसतानाही शेती पडू न देता तिचा गाडा ओढण्याचा जिद्दीने प्रयत्न सुरू आहे. यंदाचा पावसाळा खरोखरच शेतकऱ्यांची कसोटी पाहणारा ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.